भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीसाठी निवडणूक यंत्रणा आता सज्ज झालेली आहे. एकूण चोपन्न भरारी पथके ही या मतदारसंघात चोवीस तास कार्यरत आहेत. आदर्श आचारसंहितेची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यासाठी निवडणूक आयोग आता सज्ज झालेला आहे. या मतदारसंघासाठी सव्वीस एप्रिलला अधिसूचना ही जाहीर केली जाईल. तीन मे पर्यंत उमेदवारी अर्ज हे दाखल करता येतील. चार मेला छाननी होईल. सहा मेला अर्ज मागे घेण्याची मुदत असेल. म्हणजे त्यावेळेस खऱ्या अर्थाने कोण हूल देतो, कोण प्रत्यक्ष अर्ज काढून घेतो, कोण रिंगणात राहतो हे आपल्याला सहा मेला कळणार आहे. वीस मेला मतदान होईल. चार जूनला मतमोजणी होईल. भिवंडी तालुक्यातील सवाद येथे, सवाद नावाचं गाव आहे, तिथे एका गोदामामध्ये ही मतमोजणी होईल अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी संजय जाधव यांनी दिलेली आहे. या मतदारसंघामध्ये एकूण वीस लाख चाळीस हजार मतदार आहेत, तर दोन हजार एकशे एकोणनव्वद एवढी मतदान केंद्र आहेत. निवडणुकीसंदर्भात तक्रारी असतील तर त्या तक्रारींचं अवघ्या शंभर मिनिटात निराकरण करण्यात येणार आहे. त्यासाठी एक ॲप डेव्हलप केलेला आहे आणि त्या ॲपवर ऑनलाईन तक्रार केल्यानंतर अवघ्या शंभर मिनिटामध्ये निवडणूक आयोगाकडनं त्या तक्रारीचं निराकरण करण्यात येईल. आणि त्याचबरोबर एक टोल फ्री क्रमांकही आहे, तर त्या टोल फ्री क्रमांकावर तुम्ही चोवीस तासात केव्हाही फोन करू शकता. टोल फ्री क्रमांक आहे one eight double zero two double three triple one four. पुन्हा एकदा सांगतो, एक आठ शून्य शून्य दोन तीन तीन एक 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 चार हा जो क्रमांक आहे हा चोवीस तास सुरू राहील. दोन हजार एकोणीसमध्ये भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये जे काही मतदान जे झालं होतं ते मतदान राज्याच्या तुलनेमध्ये खूप कमी होतं. म्हणजे भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये फारसं काही मतदान होत नाही, म्हणजे ते बावन्न त्रेपन्न टक्केच्या पुढे जात नाही. यावेळी मात्र ते मतदान वाढीसाठी निवडणूक आयोगाकडनं प्रयत्न सुरू झालेले आहेत. त्यामुळे यावेळेस मतदानाची टक्केवारी वाढते काय याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे.